Newali संघ लगेच फिल्डिंग लावून घ्या, आपण जास्त वेळ करू नका. अध्यक्ष महेंद्र गायकवाड चषकामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. Gramin Tennis Cricket डॉट इनच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट.
सामना स्टार्ट होतो मैदानावरती. आपण पाहतोय दुसऱ्या राऊंडचा तिसरा अंतिम सामना मैदानाच्या आतमध्ये. सलामी जोडी मैदानावरती मनोज उघडे नॉनस्ट्राईक एंडवरती, तर मंगेश स्ट्राईक एंडला आहे. दोन धावेने अकाउंट ओपन केलंय ते बोहनोली टीमचं मैदानावर. नयन पहिलं षटक फेकतो. चांगला बॉल, पुन्हा एकदा या ठिकाणी एक सिंगल प्राप्त केली. धावसंख्या एकूण पाहतोय आपण धावफलकावरती धावा लागले तर तीन बॉल फेकले त्या ओव्हरमध्ये दोन. चला टीम पहिला मॅच एकूण दोन मॅच जिंकलेत. सेकंड राऊंडची पहिलीच लढत मैदानावरती जिंकली ती म्हणजे ब्राह्मण करवली संघाने. सेकंड मॅच जिंकली काकडवाल संघाने. ही तिसरी मॅच तिघापमध्ये ड्रॉ होईल. बॉल चांगला आहे, भिडकावून दिला ऑन साईडला सीमारेषा बाहेर. षटकार मनोज उघडेच्या बॅटमधून. मनोज उघडे हा फायर, त्याच्या बॅटमधून षटकार आलाय.
गोलंदाज तयार. चांगला बॉल पडल्यानंतर मात्र इथे बीट झालाय. चांगली सुरुवात केली मनोज उघडेनं मैदानावरती, एक षटकार ठोकला. त्याच्या बॅटमधून आपण षटकार पाहिला. एकूण धावसंख्या जर पाहिली तर नऊ या धावसंख्येवरती. मागच्या मॅचमध्ये काकडवाल संघानं दमदार परफॉर्मन्स केला. दोन सामने त्यांनी जिंकले. ब्राह्मण करवली संघाने दोन मॅच जिंकले, परंतु हा बॉल हवेत. कॉल चुकीचा. यष्टीरक्षकांना कॉल सिली पॉईंटच्या खेळाडूला द्यायचं होतं. त्या सिली पॉईंटमध्ये जो खेळाडू होता त्याला झेल घेता आलं असतं, परंतु तो कॉल दिला नाहीये. रन्स आली एक आणि ओव्हरची समाप्ती. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद दहा बोनर टीम. ओव्हर नंबर सेकंड मैदानामध्ये गोलंदाज तयार सेकंड ओव्हरसाठी
एक सोडून दिली नको ना.
कुणाल.
एक नंबर, तीन नंबर, पाच नंबर, सात नंबर असं बघ.
कुणाल ओव्हर नंबर सेकंड, समोर आहे मनोज उघडे. बॉल चांगला आहे, इनसाइड आउट, एक मध्ये खेळाडू आणि Manoj Ugade back to the dugout. Manoj Ugade back to the dugout. पहिला धक्का मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. नवीन बॅट्समॅन चाललाय. येण्यात क्रमांक तीन, तिसऱ्या क्रमांकावरती किशोर.
डॉट चेंडू. नवीन बॅट्समन किशोर स्ट्रायकला आपण पाहतोय. पहिल्या ओव्हरमध्ये दहा रन्स आल्या, चांगली सुरुवात राहिली. कुणालच्या ओव्हरमध्ये पहिल्या बॉलवरती विकेट मिळाली. पुन्हा एकदा चांगला बॉल गुड लेंथ स्पॉटला पडल्यानंतर थोडासा उसळी घेणारा, परंतु इथे डॉटची समाप्ती. चांगला बॉल या ठिकाणी आपण पाहतोय, डॉटची समाप्ती. एकूण धावसंख्या जर पाहिली तर फक्त दहा वरती. या ओव्हरमध्ये कुणालनं चार बॉल फेकलेत, तीन डॉट एक विकेट, चार मधून एकही धाव नाहीये. तर महत्वाची विकेट म्हणजे मनोज उघडे, ज्याने एक षटकार ठोकला होता तो खेळाडू बाद झाला. चांगला चेंडू शॉर्ट मिड विकेटला रन्स प्राप्त होईल एक सिंगल. सिंगलच्या मदतीने टीमची टोटल अकरा होती. यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटक्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा व्यवस्थित टायमिंग नाहीये. एक सिंगल आली, फक्त सिंगलला प्राधान्य दिले. ओव्हरची समाप्ती, दोन षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर एक गडी बाद, बारा धावा टीम बोनोली. चला या मॅच नंतर ड्रॉ केली जाईल. कॅप्टन आपल्याला इन्व्हाइट केलं जातं. ब्रह्मण करवले आणि काकडवाल यातनं एक जिंकणारा तीन कॅप्टन मध्ये ड्रॉ केली जाईल. एक संघ शेवटच्या राऊंडमध्ये पोहोचेल आणि राहिलेला संघ एक मॅच खेळ, म्हणजे अजून यानंतर दोन मॅच होणार आहेत. ओव्हर नंबर तीन, दोन षटकामध्ये रन्स बारा आल्यात. तिसरं षटक गोलंदाज, चांगला बॉल होता, एक सिंगल प्राप्त करतायत. सिंगलच्या मदतीने टीमची टोटल तेरा होती.
अविनाश हा बॉल अतिशय सुंदर होता. ऑफ म्हणजे थोडं बाहेर ठेवलं, बघा कसं लेंथ होती त्याची. पाहिलं की बॅट्समन ऑनसाईडला जास्त खेळण्याचा प्रयत्न करतोय, त्यानं ऑफस्टंपच्या बाहेरचा थोडा बाहेर बॉल टाकला आणि बॉल पडल्यानंतर थोडा डीप देखील राहिला. डॉटची समाप्ती. अविनाश या षटकामध्ये दोन बॉल आलेत, त्या दोन बॉलमध्ये फक्त एकच रन त्यांना खर्च केली. चांगला बॉल समोर खेळतायत सिली पॉइंटला एक सिंगल प्राप्त केली. सिंगलच्या मदतीनं टीमची टोटल धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते ती ती चौदा धावा. शेवटचं अंतिम षटक आहे, चार तीन बॉल अद्याप शिल्लक आहेत. तीन षटकांची लढत, जास्तीत जास्त धावा कुटण्याचा प्रयत्न असेल. मागच्या मॅचमध्ये मी पहिल्या मॅचमध्ये पाहिलं की चव्वेचाळीस धावा उभारल्या ब्राह्मण करोडे टीमला सर्वाधिक. हो, लाजवाब फटका, घुटना टेक, तमाशा देख, मिड विकेट सीमारेखा बाहेर, शानदार षटकार. काय जबरदस्त फटका, टायमिंग, ताकद, अप्रतिम स्ट्रोक. मिड विकेटच्या वरनं बॉल फेकून दिला सीमारेखा बाहेर. धावा संख्या वीस. मंगेशनं ठोकलेला हा षटकार लाख क्षणाला खूपच सांगून जाईल, कारण तुम्ही शेवटच्या क्षणाला केलेली अतिशय खेळी, चांगला खेळ तुमच्या टीमसाठी नेहमी योग्य ठरत असतो. आणि आता तेच पाहायला मिळतं शेवटच्या क्षणाला हे मोठे फटके फार महत्वाचे आहेत. पुन्हा एकदा इनसाइड आउटच्या माध्यमातून लॉब केला बॉल, एक शाखा सीमारेखेच्या बाहेर. मंगेशने ठोकला अजून एक शानदार षटकार. लगातार आक्रमण मैदानाच्या आतमध्ये मंगेश खेळतोय. पहिला मिड विकेटच्या वरनं, दुसरा एकशे कबरच्या वरनं. Total score twenty six. आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न होता, चुकला आणि ओव्हर इथे समाप्त झालं तीन तीन षटकांच्या समाप्तीनंतर. ट्वेंटी सिक्स बॉलिंग टीमने बनवलं, तर सेकंड सत्रामध्ये सत्तावीस धावेचं टार्गेट उभं केलंय या मॅच मध्ये.
चला लगेच शतक लावून घ्या बोनोली संघ. मनोज उघडे, टाइमपास करू नका, लगेच शतक लावून घ्या. ट्वेंटी सेव्हन सत्तावीस धावेचं टार्गेट उभं केलं बोनोली टीमनं मैदानावरती निळबाई टीम समोर. आणि आता टार्गेट चेस करण्यासाठी निळबाई टीमची सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. स्वप्न आणि अभिलाषा मणी बालगुन दिलेले टार्गेट चेस करण्यासाठी येत आहेत हरेश जाधव आणि अविनाश जाधव. मैदानावरती गोलंदाज तयार, बॉलिंग ट्रॅकवरती लालचंद. पहिला चेंडू चांगला होता, पडला तर थोडासा बाउन्स झाला. डॉट चेंडूची समाप्ती. चांगला बॉल होता कारण गुडले स्पॉटला पडला, अगदी नाकाला स्पर्श करून जाणारा बॉल, परफ्यूम डिलिव्हरी. लालचंदनं मागच्या मॅचमध्ये मिडल षटक फेकलं आणि आता सातवा बॉल त्याने मिड- निर्धाव फेकला.
लेंथ लाईन फार महत्वाची असते रबर बॉलमध्ये. चांगला बॉल फिल्डरच्या वरणापर्यंत एक सिंगल प्राप्त केली. सिंगलच्या मदतीने अकाउंट ओपन झालं. एक धाव. आता राहिले ते सोळा बॉल आणि इथनं बनवत सव्वीस धावा. चांगला चेंडू ब्लॉकर मध्ये फेकलाय. एक सिंगल प्राप्त झाली. डबलचा प्रयत्न कॉल केलाय परंतु नकार दिला आणि एक सिंगलच्या मदतीने अकाउंट ओपन झालं हरेश जाधवचं. अविनाश जाधव आणि हरेश जाधव ही निमाई टीमची सलामी जोडी. टीमला बनवायच्या सत्तावीस धावा, नऊ पॉईंट शून्य शून्य ही सरासरी गाठायची आहे. परंतु आतापर्यंत आपण पाहिलं तर तीन बॉल फेकलेत, फक्त दोन धावा आल्या. हो, समोर खेळतात फुलटॉस, लो फुलटॉसचा बॉल, एक सिंगल प्राप्त केली. सिंगलच्या मदतीने टीमची टोटल तीन या धावसंख्येमध्ये. चार बॉल तीन धावा. Very good delivery, very good delivery आणि पंचांचा इशारा, बॅटची edge. Haresh Jadhav back to the dugout. मोठा धक्का लागला नेवाळी टीमला. Jay Bhole Newali टीम समोर टार्गेट आहे सत्तावीस धावेचं, परंतु आता पहिला गडी बाद झाला तीन या धावसंख्येमध्ये. न्यू बॅट्समन मैदानामध्ये राहुल राहुल जाधव. चोवीस धावेची अद्याप आवश्यकता आहे. राहिलेले तेरा बॉल शिल्लक. हो, नाईस डिलिव्हरी. पडल्यानंतर इथे लेगस्टंपच्या बाहेर पंचांचा वाईडचा इशारा आलाय. धावसंख्या आता धावफलकावरती चार. तेवीस धावेची गरज आहे तेरा बॉल मध्ये.
शॉट लाईक that, काय कमाल मैदानावरती करतोय. लास्ट अंतिम बॉलला प्रहार केला आणि सरळ चेंडू फेकून दिला सीमारेखा बाहेर. येते षटकार आवश्यकता होती नेवाली टीमला, त्या क्षणाला त्याने षटकार ठोकलाय आणि टीमची टोटल आता पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर दहा रन्स राहिलेत, बारा चेंडू आणि सतरा धावेची आवश्यकता. यावेळीचा बॉल, पंचांचा इशारा, नो बॉलचा वन प्लस. या ठिकाणी दोन धावा तर एकवटल्या गेल्यात. आता बॉल सापडेल की नाही हा प्रश्न आहे. पहिल्यांदा दोन दिवसामध्ये बॉल हरवला. तीन धावा, तो तिकडे पडला, हा इकडे पडला. चार धावा, चारच धावा काढू शकता. चार प्लस तुम्ही करू शकत नाहीये. चारच धावा. वन प्लस फोर, पाच धावा आल्यात. टोटल धावसंख्या पंधरा. बारा बॉल बारा. कुठला वारा कुठे सुरेल सांगता येत नाही. आता बाराला बारा. ओ कमाल, अजून एक मोठा फटका ठोकलाय मैदानाच्या आतमध्ये. अविनाश जाधव ऑन फायर. मॅच मध्ये ट्विस्ट, सामना नेवाळी संघाच्या बाजूने मजबूत. अकरा बॉल, फक्त सहा धावेची गरज. एक चूक किती महागात पडते हे बोनोली संघाला नक्की समजलं असेल, कारण या मॅच मध्ये बोनोली संघाकडनं चूक झाली. एका बॉलमध्ये नो बॉलवरती पाच रन आल्या आणि त्याच महागात पडल्यात. आणि पॅरासिप अजून एक मोठा फटका, विजय स्ट्रोक, सामना win. Jai Bhole Newali. Congratulation. Man of the मॅचचा मानकरी देखील अविनाश जाधव. या मॅचचा चला तिन्ही कॅप्टन, या तिन्ही कॅप्टन ड्रॉसाठी आपण.